मित्रांनो, ज्याची भीती होती तेच झालं. निफ्टीने इंट्राडेवरची महत्त्वाची लेवल ती म्हणजे 25,170 ती ब्रेक केली आणि डे एंडला मार्केट 25,050ला क्लोज झालं. आता प्रश्न फक्त एकच आहे, मंगळवारी मार्केट 25,000ची लेवल वाचवेल की आपण 24,800 बघणार? नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझं नाव आहे रुपेश आणि आता आपण बघूया मंगळवारी मार्केट कसं कामकाज करेल. आज निफ्टीने जी पहिली 15 मिनिटाची कॅन्डल बनवली त्यामध्येच फर्स्ट हाफ काढला. फर्स्ट हाफमध्ये निफ्टी पूर्ण वोलेटाईल राहिली. तिने सेकंड हाफमध्ये एक चांगला मूव दिला आणि सध्या ती एक क्रुशियल लेवलला उभी आहे. मार्केट ट्रेंड पूर्णपणे निगेटिव्ह झालेला आहे. आपण जर वन डेच्या चार्टवर बघितलं तर काल एक डोजी कॅन्डल बनली होती आणि आज एक मोठी रेड कॅन्डलने तिला फिल केलं आहे. म्हणजे आता बेअर्स खूप ॲक्टिव्ह झालेले आहेत. त्यामुळे आपण जो ट्रेड प्लॅन करू आता एक बेरिश साईडलाच प्लॅन करणार आहोत. मंडेला आपलं मार्केट क्लोज असणार आहे रिपब्लिक डे असल्यामुळे. तर पाहूया मंगळवारी मार्केट कसं कामकाज करेल. तर त्यामध्ये तीन सिनारिओ आहेत, एक तर गॅप अप, गॅप डाऊन आणि फ्लॅट. जर मार्केट मंगळवारी गॅप अप ओपन झालं अराउंड 25,170ला आणि तिथून जर रिजेक्शन दाखवलं तर आपण एक सेल साईडला प्लॅन करू शकतो. आपले टार्गेट असतील 25,050. जर मार्केट 25,000च्या खाली गॅप डाऊन ओपन झालं तर घाई करू नका, तो एक सेल बिअर ट्रॅप असू शकतो. जर निफ्टी 25,000च्या खाली जाऊन परत एकदा 25,050 ब्रेक करत आहे तर एक छोटासा बाउन्स इथे आपण पाहू शकतो अराउंड 25,170चा. नाहीतर निफ्टी 24,800पर्यंत जाऊ शकते. जर मार्केट 25,050च्या आसपास म्हणजे फ्लॅट ओपन झालं तर कोणत्याही टायमाला जर मार्केट 24,975 ब्रेक करते तर आपण एक सेल साईडला प्लॅन करू शकतो आणि आपले टार्गेट असतील 24,800 आणि आपला SL असेल 25,050. मित्रांनो, जाता जाता फक्त एकच ॲडवाईस, मार्केटचा ट्रेंड बेरिश आहे, त्यामुळे मंगळवारी बाय ऑन डिप करण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येक बाउन्सवर सेल करण्याची संधी शोधा. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.